बोर्डाची बारावीची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल वापरणार नाही, करिअर कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा निर्धार. खोपोली शहरातच नव्हे तर युवा वर्गात मोबाईल वापरण्याचे फॅड दिवसेंदिवस वाढत चाललेले असल्याने अभ्यासावर परिणाम होतोच, त्यासोबत अनावश्यक आणि गैरप्रकार वाढू लागल्याने खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी काही दिवसांपूर्वी युवा वर्गाला मोबाईलचा गैरवापर टाळण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत खोपोलीतील करिअर कोचिंग क्लासेसच्या बारावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी यंदाची बोर्डाची परीक्षा संपेपर्यंत मोबाईल फोन न वापरण्याचा निर्धार केला आहे. खोपोली पोलीस स्टेशनमध्ये छोटेखानी कार्यक्रमात पोलीस निरीक्षक शीतल राऊत आणि अन्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांनी आपापले मोबाईल करिअर कोचिंग क्लासेसचे संचालक डॉक्टर मुफद्दल शाकीर यांच्याकडे जमा केले. येणाऱ्या काही दिवसात याहूनही अधिक संख्येने विद्यार्थी या आवाहनास प्रतिसाद देतील असा विश्वासही व्यक्त केला गेला. पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी या निर्णयाचे स्वागत करत सर्व विद्यार्थी वर्गाला शुभेच्छा दिल्या. अशा निर्धाराने त्यांच्या अभ्यासाकडे जास्त लक्ष केंद्रित होऊन त्याचा परिणाम उत्तम रिझल्टवर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरांबळे, पोलीस कर्मचारी प्रसाद पाटील, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.